जगद्गुरु संत तुकोबाराया यांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुसरे आळविती ही अमर ओवी लिहून ठेवली आहे. या ओवीमध्ये वृक्ष आणि आपल्यातील जवळीकता तुकोबाराया अधोरेखित करतात. नेमकी हीच आपुलकी आणि जिव्हाळा आपण वन्यजीव आणि पर्यावरणाप्रती जपत आला. कोणी दखल घेवो अथवा न घेवो, वन्यजीव सोयरीने आपला संकल्प कधीच थांबवला नाही. विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित मंडळी यात एका स्वयंसेवकाप्रमाणे काम करतात. झाडांचं महत्व, रक्षण आणि पर्यावरण संतुलन या तिन्ही क्षेत्रात प्रत्यक्ष कार्य करीत असताना याबाबत जाणीव जागृती आपण करीत आलात. कितीतरी जीवांचे प्राण आपण वाचवले आहेत. अनेक पक्ष्यांना आपण जीवनदान दिले. विशेषतः बुधा घाटातील अनेक डोंगर दऱ्या तुम्ही प्लास्टिक, कचरा आणि बाटली मुक्त केल्या.
आपणास खूप खूप सदिच्छा.
सदिच्छा.